मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी आमदार जितेंद्र आव्हाड यांची निवड करण्यात आली आहे. या निवडणुकीमध्ये उपाध्यक्षपदासाठी जितेंद्र आव्हाड विरुद्ध नवीन शेट्टी असा सामना रंगला होता. त्यात आव्हाड हे विजयी झाले. सचिवपदासाठी शाह आलम शेख विरुद्ध डॉक्टर उन्मेष खानविलकर अशी लढत होती. यात उन्मेष खानविलकर हे निवडून आले आहेत. विजयानंतर आव्हाड यांनी एक विशेष शब्द दिला आहे. विजयानंतर आव्हाड यांनी समाजमाध्यमांवर एक पोस्ट केली. त्यात एम सी ए निवडणुकीत पवार शेलार पॅनलतर्फे मी उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत उभा होतो. या निवडणुकीत मला मतदान करून विजयी करणाऱ्या सर्व मतदारांचे आपण आभार मानतो. तसंच या निवडणुकीत माझ्यासोबत उभं राहणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचे देखील आपण आभार मानतो, असं आव्हाड यांनी म्हटलं आहे. येणाऱ्या काळात एम सी एच्या माध्यमातून क्रिकेटसाठी सर्वोच्च कामगिरी करण्याचा प्रयत्न करेन, असा विश्वास श्री आव्हाड यांनी व्यक्त केला आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.